आफू देखाला हान Aadivasi Express News Channel. जय आदिवासी. Aadivasi Express News. जय आदिवासी. आदिवासी एक्सप्रेस न्यूज चॅनलवर आपली आपली बातांमजार तुमच्या स्वागत ह. आदिवासी हा निसर्गप्रेमी ह अन आदिवासी हा निसर्गाकन सानिध्याकन राहीकनच त्याचा जीवन सुखी राहतो. जमाना बदलत चालला ह, धर्तीवर तापमान वाढत चालला ह. तर अशी या मजात हा युग जो ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ताकडे वाटचाल करायला ह. चांदावर राहवाल जावाची प्रयत्न चालू होती, तर तरी बी तो चांदावर राहवाल गेला तर त्याला ताल जमीनूनच वर आसमानात शुद्ध हवा लिजाना ह. आणि ह्या धर्तीवर पुरी जगाल ताल देसाल ताल शुद्ध हवा अगर कोणी पैदा करू शकतो तर तो आदिवासी ह. म्हणीकन सबन आदिवासींना आपली आपली जंगलाच्या संगोपन करी जंगलाकडे ध्यान दिकन जास्तीत जास्त झाडा लगावाचा प्रयत्न करवा. तसाच बातमी ह शादीची. नवरदेव ह लोहारचा असलम शहादूर जमादार यांचा लोक न्याजुद्दीन उर्फ सोनू, तशीच नवरी ह इलाहीबक्ष खुदाबक्ष तडवी यांची नातनी आणि जहाबीर इलाहीबक्ष तडवी यांची लेख जामल परि जामलकर परिवाराची ह. तर ह्या दोन्हींची शादी दिनांक सतरा फेब्रुवारीला ताल मांडव आणि अठरा तारीख ताल केरायाल शादी लगणार. तर जमादार परिवार आणि जामलकर परिवार ह्यांकडून सबन आदिवासी समाजात तडवी भाऊबंधांताल रिश्तेदारांताल दोस्त बिरादरां असा निवता दियल जातो की सबांना ह्या शादी मजार येवा आणि नवरदेव नवरीची भावी आयुष्यासाठी सुखी संसारासाठी त्याहांसाठी दुवा करवा न सबांना शादी जरूर जरूर येवा. तर देखत राहा आदिवासी एक्सप्रेस न्यूज चॅनलवर आपल्या आपल्या बातम्या. जय आदिवासी.
वरात चलली माही दोस्ताची दोस्ताची साथ ऊपर वालाची. वरात चलली माही दोस्ताची दोस्ताची साथ ऊपर वालाची. ओ गाडी वाला गाडी धीरे चलाव, धनक नाही तू इथलं कुदाळ. ओ गाडी वाला गाडी धीरे चला, धनक नाही तू इथलं कुदाळ. ओ गाडी वाला गाडी धीरे चला, धनक नाही तू इथलं कुदाळ. वरात चालली माही दोस्ताची दोस्ताची साथ ऊपर वालाची. है वरात चलली माही दोस्ताची दोस्ताची साथ ऊपर वालाची. जावा चाह हो लय दूर, गाडी मजार मचली ह धूम. हो जावा चाह हो लय दूर, गाडी मजार मचली ह धूम. जावा चाह.